ज्ञान त्याला गाव बंदी याला इकडे तिकडे जायचं नाही त्याला तिकडे बंदी काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा साधवारा यांच्या बापाच्या नावानं केला अरे अडपटा आमच्या मध्ये नको पडू तू डपला तू जाय ना तिकडे बेसन बाकर खायला तुझ्या खूप काय आवडते तुला हा खूप गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको नाही लागू म्हणा आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मे सत्तर वर्ष तू एक तुला होऊन काय उपयोग केलं तुझा नुसतं समाजाविषयी चोट पे सांगतो आरक्षण मिळू देणार नाही मी तर म्हणतो काही दिवसांनी ते भजाची बी कागद गोळा करीन आता तिने पिशन कागद घेऊनच फिरते आता ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्या सोबतच ठेवतो तो सुरू झालं एकदा की मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना पण आता मराठ्यांना आरक्षणापासून कोणीच दूर ठेवू शकत नाही मी बी आरक्षण घेतल्या शिवाय कसाच मागे आटत आहे होऊन जाऊ दे आता काही ब्रह्मदेव जरी आला तरी यांचं मागासले पण सिद्ध करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघत नाही तर माझी अंत्य यात्रा निघत जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रतिउत्तर म्हणून आमचा तुम्हाला विरोध नाही आम्हाला विरोध करू नका नाहीतर कुठं उठित असतो मी आता ही गप्पा बसणार आता होणार आपला महायलगा